नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी माणिक जवाहर स्वागत करतो आपलं JAVHAR SIR या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तर मी संघर्ष करिअर अकॅडमीच्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं दहा मार्च दोन हजार अकरा या दिवशी स्थापन झालेली sangharsh academy आज दोन हजार पंचवीस यापर्यंत पोहोचलेली आहे. एका छोट्याशा बीजाचं वृक्षामध्ये रूपांतर करण्याचं संपूर्ण श्रेय आपल्याला जातं. मागच्या चौदा वर्षापासून अविरतपणे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी sangharsh academy झटत आहे आणि या संघर्ष परिवारामध्ये, या संघर्षामध्ये, माझ्या संघर्षामध्ये सर्वच विद्यार्थ्यांचा तेवढ्याच हिरिरीनं सहभाग राहिलेला आहे. जो विश्वास तुम्ही आमच्यावर दाखवला त्याबद्दल सर्वप्रथम मी आपले हृदयाच्या तळापासून आभार व्यक्त करतो. जवळपास विद्यार्थी मित्रांनो, चौदा वर्षात चौदाव्या वर्षात आपण आता सध्या पदार्पण केलेलं आहे. लवकरच आपण पंधराव्या वर्षात पदार्पण करायलो. एखाद्या अकॅडमीला, एखाद्या व्यक्तीला जवळपास तब्बल चौदा वर्ष ते पंधरा वर्ष काही विद्यार्थी जवळपास लाईक करतात आणि त्या अकॅडमीवर विश्वास ठेवतात. खरंच ही गोष्ट अविश्वसनीय आहे माझ्यासाठी, कारण सगळ्यात महत्त्वाचा हा तुमचाच विश्वास असतो. जेव्हा एखादी अकॅडमी स्थापन होते तेव्हा तिचा रिझल्ट बोलत असतो, परंतु हे रिझल्ट देणारे तुम्ही असता विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्ही संघर्ष करिअर अकॅडमीवर जो विश्वास दाखवला, जो माझ्यावर विश्वास दाखवला, बरोबर आहे. गणित आणि मराठीसारखे विषय मी शिकवत असताना आमच्या सर्व संघर्ष अकॅडमीची टीम माझ्यासोबत असताना जे काही आम्ही प्रामाणिकपणे आपल्याला देण्याचा प्रयत्न केला याच्या जीवावर जवळपास आतापर्यंत या चौदा ते दहा बारा वर्ष जे काही झालेले आहेत यामध्ये आपण जवळपास एक हजारपेक्षा जास्त विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत. त्यामध्ये सगळ्यात जास्त विद्यार्थी कुठं असतील तर ते पोलीस भरतीमध्ये आहे. आताच मी असं ऐकलं की पोली पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी असं नाव संघर्षला देऊन टाकलं की sangharsh academy म्हणजे पोलीस होण्याची हमखास हमी आणि पोलीस होण्याची जवळपास ती फॅक्टरीच आहे काय की, असे मी रिप्लाय मुलांकडून ऐकले. एवढा मोठा तर मी नाही आहे, परंतु नक्कीच त्यामध्ये सर्वस्व श्रेय तुमचं आहे, तुमची मेहनत आहे, तुमची जिद्द आहे. फक्त तुम्ही जो विश्वास आमच्यावर ठेवता तुम्हाला प्रामाणिकपणे देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि आमच्या सर्वच टीमला असं वाटतं, शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांना असं वाटतं की इथं आलेला प्रत्येक विद्यार्थी खेड्यापाड्यातला आहे, एक स्वप्न डोळ्यामध्ये घेऊन आलेला आहे, आपल्या आईवडिलांचं स्वप्न त्याला पूर्ण करायचं आहे आणि हे स्वप्न पूर्ण करताना ते स्वप्न माझंच आहे असं समजून सर्वजण मेहनत घेतात आणि कदाचित यांची मेहनत सर्व शिक्षकांची आणि सगळ्यात जास्त तुमची मेहनत, बरोबर आहे, जेव्हा तुम्ही करता तेव्हाच हे यश संपादन होत असतं. दोन हजार मला सांगताना अत्यंत आनंद होत आहे वर्धापन दिनानिमित्त की दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये जी पोलीस भरतीची परीक्षा झाली त्यामध्ये आतापर्यंत जे निकाल हाती येत आहेत, शंभरपेक्षा जास्त विद्यार्थी एका शैक्षणिक वर्षामध्ये लावणारी ही आपली sangharsh academy.
तुम्हाला असं वाटत असेल हे पोरं कुठे आहेत, तर तुम्ही यूट्यूबला चेक करू शकता. लवकरच आपला या वर्धापन दिनाचा कार्यक्रम जेव्हा होईल तेव्हा या शंभर मुलांचे आईवडील आणि शंभर मुलांच्या डोक्यावर जेव्हा तुम्ही फेटे पाहसाल तेव्हा तुम्हाला याच देही आणि याच डोळा दिसेल की खरंच एवढे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, संघर्ष अकॅडमी जेव्हा मी स्थापन केली होती मलाही माहीत नव्हतं की असं काही होईल, परंतु गरजेच्या पोटी म्हणा किंवा माझं एक पॅशन होतं, बरोबर आहे, जे की आज बी टिकून आहे, त्यामुळंच कदाचित मुलांचा हा विश्वास आज बी माझ्यावर आहे की बाहेर काय चालू आहे मला माहीत नाही, परंतु विद्यार्थ्यांची संख्या म्हणा, त्यांचा जो विश्वास आहे. आज तर मी एक नवीनच उदाहरण ऐकलं, जालना जिल्ह्यातून एक व्यक्ती आले ज्यांचं वय जवळपास पस्तीसपेक्षा जास्त असेल, पण त्यांना परीक्षा देण्यासाठी I think अजून चान्स आहे. बरेचसे यूट्यूब चॅनल ते म्हणले मी पाहिले, परंतु तुमची भाषा डायरेक्ट हृदयाला टच झाली म्हणून त्यांनी आले आणि एका सेकंदात ॲडमिशन करून घेतलं आणि सोमवारपासून ती आज जॉईन होणार आहेत बॅचला, म्हणजे बॅचला सुद्धा नाही आहेत. हा विश्वास, ही लोक, बरोबर आहे का नाही, आणखीन काम करण्याची विद्यार्थी मित्रांनो मला प्रेरणा देतात. तुमच्या सर्वांचे जितके मानावे तितके आभार कमी आहेत. आम्ही तर ॲज अ शिक्षक म्हणून जितकं काही आम्हाला देता येईल तेवढं आम्ही मनापासून प्रयत्न करतो, ना कधी कोणासोबत आम्ही तुलना करतो. आमची इच्छा एकच असते की आमच्या समोर जो विद्यार्थी बसलेला आहे तो एक स्वप्न घेऊन आलेला आहे आणि त्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जितकं देता येईल तेवढी मदत करणं, जितकं देता येईल तेवढं त्याला सांगणं, आपल्या मातृभाषेतून, आपल्या बोलीभाषेतून, आपल्या गावरान भाषेतून त्याला ती भावना पोहोचावी, त्याला ती कन्सेप्ट क्लिअर व्हावी, यासाठी आमची सगळी संघर्षची टीम कार्य करीत असते मित्रांनो. आणि तुम्ही जो विश्वास ठेवला कदाचित त्याच कारणामुळे जवळपास सध्या मी चारशे विद्यार्थ्यांना शिकवत आहे. सध्या या काळामध्ये उन्हाळ्याचा काळ आहे, सगळेजण सुट्टीच्या काळात गावाकडे जातात, पण भरती येणार आहे हे मुलांना कळालंय कसं मला पण माहीत नाही, येणार आहे का नाही हे मला पण माहीत नाही, पण जवळपास एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही आज विश्वास जेव्हा दाखवता तेव्हा खरंच हृदय भरून येतं की आपण आपल्या केलेल्या कामाची, प्रामाणिकपणे केलेल्या कामाची आपण दिलेली ही पोच पावती. मित्रांनो, हे उपकार आम्ही कधीच विसरणार नाहीत. संघर्ष करिअर अकॅडमीच्या वतीने परत एकदा आपले सर्वांचे हृदयाच्या तळापासून मी आभार व्यक्त करतो आणि असंच प्रेम कायम आपण आमच्यावर ठेवसाल आणि तुमच्या आशा आणि अपेक्षा पूर्ण करण्यासाठी नक्कीच आम्ही दीपस्तंभासारखी आपल्याला कायम मदत करत राहू. शंभर टक्के काळानुसार आम्ही अपग्रेड होण्याचा प्रयत्न केला, काळानुसार आपल्या सगळ्या ट्रिक्स बदलल्या आणि कदाचित त्याच मुळं बहुतेक आरोग्यसेवक असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल आणि सगळ्यात जास्त पोलीस भरती असेल, यामध्ये आपण निकाल देण्याचं काम केलं, बरोबर आहे का नाही? तर हे निकाल माझा नसून आपल्या सर्वांचा आहे, एवढंच मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे. आपला हा विश्वास पुन्हा एकदा असाच माझ्यावर राहील, आमच्या सगळ्या टीमवर राहील आणि संघर्षाचे साथीदार आपण झालात आणि या संघर्षातून आपल्याला जे यश मिळालं ते खरोखर कौतुकास्पद आहे आणि तुमच्यामुळंच आम्ही आज जे काही आहोत, तुमच्यामुळे ही आयडेंटिटी, तुमच्यामुळे ही ओळख आम्हाला या ठिकाणी मिळाली. ती संपूर्ण ओळख कळून देण्यासाठी आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांचे, संघर्षी परिवाराच्या सदस्य असलेल्या सर्व शिक्षक वृंदांचे मी सर्वप्रथम या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि कायमस्वरूपी त्यांच्या ऋणात राहणं मी पसंत करतो.